वालावलकर रुग्णालय आणि ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय डेरवण यांच्यामार्फत साने गुरुजी विद्यालय लोहारे येथे किशोर वयात होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक बदलांना सामोरे जाताना या विषयावर मार्गदर्शन शिबिर संपन्न झालं. या शिबिरासाठी वालावलकर ग्रामीण रुग्णालयातील Doctor Rupali Chavan, Doctor Swati Sonawane, Doctor Chaitanya Mhaske, Doctor Amit Vaidya इत्यादी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना अमूल्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सहयोग प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष रमेश चव्हाण, विश्वस्त सुखदेव मोरे, महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका माधवी देशमुख, सहयोगचे सदस्य उदय खरे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन संस्थेच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. या शिबिरात मुलांच्या किशोर वयात यांच्या मनामध्ये होणारे गोंधळ, शारीरिक वाढ, व्यक्तिमत्वामध्ये होणारे बदल, स्वनिर्मिती आणि जाणीव, नेतृत्व, जबाबदारी या विषयावर सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले.